नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने लोणावळा नगरपरिषदेमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिवसभरामध्ये 67 रक्तदात्यांनी रक्तदान केले. भाजपा लोणावळा शहराध्यक्ष अरुण लाड यांनी ही माहिती दिली. दीनानाथ मंगेशकर ब्लड बँक यांच्या सहयोगाने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल व रिसर्च सेंटर येथील वैद्यकीय टीमने याकरता महत्त्वाचे योगदान दिले. या शिबिराला भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, मावळ तालुका भाजपा अध्यक्ष दत्तात्रय गुंड, मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, लोणावळा शहर भाजपा अध्यक्ष अरुण लाड, माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, बाळासाहेब जाधव, राजाभाऊ खळदकर, शिवसेना शहर प्रमुख संजय भोईर, विशाल पाडाळे, आशिष बुटाला, अर्जुन पाठारे, हर्षल होगले, शुभम मानकामे, प्रफुल्ल काकडे, श्रवण चिकणे, बाबू संपत, कांचन गायकवाड, प्रथमेश पाळेकर, संकेत निकुडे, जयप्रकाश परदेशी, परिजा बिल्लारे, योगिता कोकरे, ज्ञानेश्वर गुंड, चंद्रकांत गाडे, विजया वाळंज, अदिती होगले, पद्मा संपत, रुपेश नांदवटे, रमेश गायकवाड, नंदू जोशी यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज आज जन्मदिवस. त्यानिमित्ताने मावळ तालुका आणि लोणावळा शहराच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेले आहे आणि या रक्तदान शिबिराला उदंड असा चांगला प्रतिसाद मिळते. प्रत्येक तरुण आपण पाहिलं या ठिकाणी आलेले रक्तदान करायला, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आपण मानतो आणि रक्तदान हे सगळ्यांनी केलं पाहिजे. कारण रक्ताचं आपण कोरोनामध्ये पाहिलं की एवढा तुटवडा होता की लोकांना रक्त मिळत नव्हतं. त्यासाठी वेळोवेळी हा कार्यक्रम राबवला जातो आणि त्याचं वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी देखील हा रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आलेले ज्यांनी रक्तदान केलेले आहे त्या सर्वांचे मी भारतीय जनता पार्टी मावळ तालुका तसेच लोणावळा शहराच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि जास्तीत जास्त नागरिकांनी यामध्ये येऊन यामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना विनंती करते. आणि पुन्हा एकदा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.